नमस्कार मित्रांनो मित्रांनो दोन हजार तेवीस हे वर्ष संपत आलं आणि या वर्षाच्या शेवटच्या महिन्यात म्हणजे डिसेंबर महिन्यात एकतीस तारखेला ढालगाव माळात भव्यदिव्य बैलगाडी शर्यत होणार आहे. मित्रांनो, ही शर्यत सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय श्री संजय काका पाटील व भाजपा युवा मोर्चा तालुक्याचे अध्यक्ष पैलवान नितीन भाऊ आमुने यांच्या वाढदिवसानिमित्त या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, या शर्यतीसाठी प्रमुख उपस्थिती माननीय श्री खासदार संजय काका पाटील, माननीय श्री आमदार गोपीचंद साहेब पडळकर आणि माननीय श्री प्रभाकर बाबा पाटील असे असणार आहेत. मित्रांनो, या मैदानची वेळ आणि ठिकाण बघूया. दिनांक एकतीस डिसेंबर रोजी ठीक दुपारी एक वाजता हे मैदान सुटणार आहे. ठिकाण मुक्काम पोस्ट ढालगाव माळ, हिवरे रोड, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मित्रांनो, ही बैलगाडी शर्यत टोटल तीन गटामध्ये होणार आहे. ती कोणकोणत्या? जनरल अ गट, जनरल ब गट आणि आदत गट. मित्रांनो, शर्यत तर होणारच आहे, पण त्या शर्यतीसाठी श प्रशासनाने जे नियम दिलेले आहेत त्या नियम कसे असणार आहेत ते बघूया. पहिला, ही शर्यत बिना काठीलाठी बिना बॅटरी होणार आहे. नियम नंबर दोन, ही शर्यत बिना मेजॉरिटी होणार आहे. जर मेजॉरिटी केल्यास बेदम चोप देण्यात येईल. तीन, मैदानाला येताना बैलाचा कलर फोटो दोन, बैल मालकांचे आधार कार्ड झेरॉक्स दोन, गाडीवानाचे आधार कार्ड झेरॉक्स दोन आणि बैलाचे लंपी सर्टिफिकेट घेऊन येणे बंधनकारक आहे. नियम नंबर चार, बैलांना नाकामध्ये काढणी घालण्यास सक्त मनाई आहे. नियम नंबर पाच, बैलाला कोणत्याही प्रकारची काठी खीळ वापरण्यासही सक्त मनाई आहे. नियम नंबर सहा, मित्रांनो, हे मैदान जे शासनाने नियम दिलेले आहेत त्या नियमानुसार पार पाडले जाणार आहे. मित्रांनो, आता आपण बघूया कोणकोणत्या गटात कसे बक्षीस दिले जाणार आहे, बक्षीसचं स्वरूप काय असणार आहे. तर मित्रांनो, जनरल अ गटाचं बक्षीस बघूया. एकचं बक्षीस असणार आहे रोख रक्कम एकाहत्तर हजार रुपये आणि त्याच्यासोबत निशाण मिळणार आहे. दोनचं बक्षीस असणार आहे रोख रक्कम एकावन्न हजार रुपये आणि त्यासोबत निशाण मिळणार आहे. आणि तीनचं बक्षीस असणार आहे रोख रक्कम एकतीस हजार रुपये आणि त्यासोबत निशाण मिळणार आहे. हे झालं जनरल अ गटाचं बक्षीस. जनरल ब गटाचं बक्षीस बघूया. रो रोख रक्कम एकचं बक्षीस असणार आहे रोख रक्कम एकतीस हजार रुपये सोबत निशाण मिळणार आहे. दोनचं बक्षीस असणार आहे रोख रक्कम एकवीस हजार रुपये व त्यासोबत निशाण मिळणार आहे. आणि तीनचं बक्षीस असणार आहे रोख रक्कम अकरा हजार रुपये आणि त्यासोबत निशाण मिळणार आहे. हे झालं मित्रांनो जनरल ब गटाचं बक्षीस. आता आदत गटाचं बक्षीस बघूया. एकचं बक्षीस असणार आहे रोख रक्कम अकरा हजार रुपये व त्यासोबत निशाण मिळणार आहे. दोनचं बक्षीस असणार आहे रोख रक्कम सात हजार रुपये व त्यासोबत निशाण मिळणार आहे. आणि तीनचं बक्षीस असणार आहे रोख रक्कम पाच हजार रुपये आणि त्यासोबत निशाण मिळणार आहे. मित्रांनो, हे झालं आदतचं बक्षीस. मित्रांनो, अशा पद्धतीने विजयी स्पर्धकांना बक्षीसच्या हे असे बक्षीस दिले जाणार आहे.
मित्रांनो, या मैदानाला यायला विसरू नका. आणि जर या मैदानाला तुम्हाला काही कारणास्तव यायला नाही भेटलं तर मित्रांनो, या तिन्हीच्या तिन्ही गटांचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जाणार आहेत, तर ते तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. आणि ज्याने ज्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्याने सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.